फक्त मराठी, फक्त मराठी.
हे कसं झालं? का झालं? काय चुकलं आपलं? आधी तर आपलं मंदिर बांधून तयार होतच नव्हतं. नित्य नव्या अडचणी समोर येत होत्या. वाटत होतं आपल्या हयातीत तरी आपलं मंदिर बांधून तयार होते की नाही कुणास ठाऊक. पण एकदाच मंदिर बांधून तयार झालं, इतका आनंद झाला की पण तो औट घटकेचाच ठरला. Swami, काय चुकलं आमचं? असं का होतंय?
हे बघ संगीता, मंदिर भक्कम बनवण्यासाठी आपण खूप प्रयत्न केले. चांगल्यात चांगल्या प्रतीचा माल वापरला. वाटलं होतं निदान 100 वर्ष तरी टिकेल हे मंदिर, पण एकही दिवस नाही काढला त्याने. भुईसपाट झालं. हा रघु, मला वाटतं हाच चोर आहे. काय रे रघु, माझी नजर चुकून हलक्या प्रतीचा माल वापरलास ना? एकाच दिवसात कसा हा डोलारा कोसळला? बोल ना.
अहो काय बोलताय मालक? अहो मी असं करीनच कसं? मंदिराच्या बांधकामासाठी लागणारं सगळं सामान तुम्हीच आणून दिलं होतं मला, आणि मी समजा तेच वापरलो.
आणि मग हे मंदिर कोसळलाच कसा?
माझ्या नियतीत काय बी खोट नाही हो. माझं काम अगदी चोख आहे. माझ्या कामात बी काय खोट नाही. पण माझा काय दोष नाही मालक. यात माझा काय बी दोष नाही मालक. यात माझा काय बी दोष नाही.
चल, चालायला लाग इथून.
हे बरं आहे, आपणच चुका करायच्या आणि माझं काय चुकलं म्हणून भगवंताला विचारायचं. चांगली सवय आहे तुझी.
Swami, अहो कुणाबद्दल बोलताय आपण?
चोळ्या, काही माणसांना भगवंताची सेवा करायची असते, पण त्या जरा काही अडचण आली की लगेच हतबल होतात, ते हातपाय गाळून बसतात आणि आपल्या चुका शोधण्याच्या ऐवजी भगवंतालाच विचारत बसतात, माझं काय चुकलं?
असं का झालं? मंदिर का पडलं असेल?
हा प्रश्न दहाव्यांदा विचारतेस तू. इतका वेळ काथ्याकूट करून त्यातून काही निष्पन्न झालंय का? नाही ना? मग जाऊ दे, नको विचार करूस.
हो, पण अशांना प्रश्न आणि विचार संपतात का?
नुसता विचार करून काही होणार नाही. आपण कृती करू.
म्हणजे काय करायचं आपण?
आपण हार नाही मानायची. आपण पुन्हा प्रयत्न करू. मंदिराच्या बांधकामात काही त्रुटी राहून गेल्या असतील म्हणून मंदिर कोसळलं.
पण लोक काय म्हणतील?
लोकांचा नको विचार करूस. आपल्याला माहिती आहे ना आपली काही चूक नाहीये. बराच उशीर झाला, झोप तू.
तुम्ही कुठे निघाला?
आलोच मी.
मंदिर का पडलं याचं कारण हवंय ना तुला? आत्मपरीक्षण कर, म्हणजे कारण सापडेल.
काय झालं?
Swami, Swami माझ्या स्वप्नात आले होते. ते मला म्हणाले आत्मपरीक्षण करा, म्हणजे असं का होतंय ते तुम्हाला कळेल. तुमचं कुठं चुकतंय ते तुमच्या लक्षात येईल.
आत्मपरीक्षण?
मालक, अहो मालक,
रघु, आपण आजपासून मंदिराच्या बांधकामाला नव्याने सुरुवात करणार आहोत.
हे काय मालक? अहो आपण काम करणार?
हो, मी म्हटलं ना, आपण म्हणजे आपण सगळ्यांनी मिळून काम करायचंय. आम्ही ठरवले की आम्हीही कामात सहभागी होणार आहोत.
अहो मालक, पण आपल्यासारख्यांनी अशी कामं करायची म्हणजे?
अरे, आम्हाला जमतील तीच कामं आम्ही करणार आहोत, जेणेकरून आमचं कामावर लक्षही राहील आणि कामात कसल्याही प्रकारची त्रुटी राहणार नाही. यावेळेस मंदिराच्या बाबतीत मला कसल्याही प्रकारचा धोका पत्करायचा नाहीये. चल. संगीता, संगीता, अगं काय झालं?
अहो पाणी आणायला चालले होते, तोलच गेला. आई!
मला वाटतं पाय मुरगळलाय. वैद्यबुवांना बोलवलं पाहिजे.
मालक, एक विचारू का? नाही म्हणजे लहान तोंडी मोठा घास घेतो या म्हणून विचारते. मला वाटतं या मंदिराचं बांधकाम सुरू झाल्यापासनं काम कमी आणि अडचणी फार असंच होतं या. सहजासहजी काय बी होईना, मला तर काहीतरी गडबड दिसते.
हो रे, मलाही तेच वाटतंय. कळतच नाही की सारखं सारखं असं का घडतंय.
तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील.
ती कशी?
अहो आपलं मायबाप Swami समर्थ, अहो ते तिकडं अक्कलकोटात बसले आहेत की. अहो तुम्ही एक दिवस अक्कलकोटला जा आणि तुमचे समदे प्रश्न मांडा, ते समद उलगडून सांगतील तुम्हाला.
हो रे, हे आधी लक्षातच नाही आलं. Swami,
काय सदाशिवा, आलास का? सुचलं शहाणपण?
Swami, आता तुम्हीच मार्ग दाखवा. गेले काही दिवस अशा काही घटना घडतायत, आम्ही तर सुन्नच झालोय. काही कळत नाहीये. मंदिर बांधण्याची इच्छा होती आमची.
मग झालं बांधून?
नाही, तसा प्रयत्नही केला होता, पण काही केला तो प्रयत्न तडीस जात नाही. सारखी विघ्न येत आहेत. तसं एकदा मंदिर पूर्ण झालंही होतं, पण
मग कोसळलं.
होय Swami. आणि दुसरं म्हणजे आमच्याकडे आपली एक मूर्ती होती, ती देखील भंगली.
होय Swami, अहो अडचणी संपता संपत नाहीयेत आणि त्यामागचे कारण सुद्धा कळत नाहीयेत. आमच्या सामान्य बुद्धीला काहीच आकलन होत नाही. तेव्हा आता कृपा करून आपणच आमचं कुठं चुकतंय ते सांगितलं तर.
सांगितलं होतं, सांगितलं होतं, आत्मपरीक्षण करा. केलं? अरे आपल्या चुका आपल्यातच शोधायच्या असतात. तुम्ही इतरत्र चुका शोधत बसलात. तुम्हाला वाटलं बांधकाम सदोष असेल, बांधकाम करणारा चुकीचं करत असेल बांधकाम. अरे सदाशिवा, इतका हुशार तू, बाकी सगळ्या बाबतीत तुझं छान डोकं चालतं. मंदिर बांधून का होत नाहीये? अहंकार, तुझा अहंकार. अरे हा आपला अहंकार असतो ना, हा सर्वात मोठा शत्रू असतो आपला. तुला वाटायचं मी अमुक केलं, मी तमुक केलं, मंदिरासाठी असं बांधकाम साहित्य मागवलं. अरे स्वतःतला मी एवढा प्यारा आहे तुला, तर मग Swami कशाला हवेत? मंदिरात तुझीच मूर्ती बसव ना, तूच बस, कर उदो उदो स्वतःचा. आणि काय रे, आमचं स्मरण, आमची पूजा कधी करतोस? सकाळी एकदा केली की झालं. मग त्यानंतर दिवसातून किती वेळा नामस्मरण करता? सकाळी पूजा करायची, पण कशासाठी? लोकांना दाखवायला.
मी स्वामींचा किती मोठा भक्त आहे, मी पूजेसाठी अमोघ साहित्य वापरतो. अरे कशाला? सच्च्या मनाने देवाची पूजा करा. आणि काय रे, पूजा करतानाही तू एकाग्र चित्त असतोस? पूजेत तुझं ध्यान असतं? नाही, तुझ्या डोक्यात इतर विचार सुरू असतात, तुझ्या उद्योगाचे, मला कसा काय नफा मिळवता येईल त्याचे. अरे अशी असते का पूजा? ज्यावेळी तू एकचित्त होऊन मनोभावे आमची पूजा करत होतास त्यावेळी आमचा आत्मा त्या मूर्तीत होता. ज्यावेळी तुझ्या मनात अहंकाराचा शिरकाव झाला त्यावेळीच आमचा आत्मा निघून गेला, ती मूर्ती भंगली.
Swami, आमच्या हातून काय चुका झाल्या ते कळलं आम्हाला, पण अजूनही एक गोष्ट लक्षात नाही आली. आपली आज्ञा असेल तर.
विचार.
Swami, त्या लहान मुलाला मूर्ती तयार करायला आम्ही दिली होती आणि मूर्ती तयार झाल्यावर तो लहान मुलगा देखील आजारी पडला. Swami, त्याच्या बाबतीत असं का घडलं?
अगं तो मुलगा आमचा खराखुरा भक्त होता, तो आजारी पडणारच नव्हता. पण आठव, त्याच्या घरी जाऊन तू काय म्हणाला होतास?
मूर्ती तयार झाली की आम्हाला कळवा, आम्ही आमचा माणूस पाठवू मूर्ती आणायला. तू काही पैसेच घेऊन ठेव आणि सांगोल्याला येऊन कुणालाही विचार सदाशिवरावांचं घर कुठे आहे, कुणीही घरी आणून सोडेल.
मूर्ती आणायला मी माणूस पाठवतो. अरे आम्हाला आणायला पाठवणारा तू कोण? म्हणून आम्हाला त्याला आजारी पाडावं लागलं. अरे तो मुलगा किती निष्ठेने आपलं काम करत होता, त्याची आमच्यावर किती श्रद्धा होती हे तुम्हाला कळावं म्हणून तिथे यायला आम्ही तुम्हाला भाग पाडलं. अरे आमच्या समोर कसला बडेजाव दाखवतोस? अरे आम्हाला तुझा मोठेपणा दाखवतोस?
माझ्या हातून मोठा अपराध घडला, मी अहंकारात वाहत गेलो. तुम्ही आज माझे डोळे उघडले. आता मी माझ्या वागण्यात सुधारणा करेल. आपण मला आशीर्वाद द्यावा.
आमच्या हातून आपली सेवा घडावी आणि मंदिर बांधून पूर्ण व्हावं.
ठीक आहे, मंदिर पूर्ण होईल. येऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.